नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुका जाहीर होऊन जवळपास 10 ते 12 दिवसांचा काळ लोटलेला आहे आणि या 10 ते 12 दिवसात उमेदवार जाहीर करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्या खालोखाल काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे, कारण हे दोन्ही पक्ष देश पातळीवरचे पक्ष आहेत. मात्र त्यांच्यासोबत जे काही प्रादेशिक पक्ष आहेत त्या प्रादेशिक पक्षांचा अद्याप घोळ मिटलेला दिसून येत नाही. अगदी देशाचं राजकारण करायचं किंवा भावी पंतप्रधान म्हणून घ्यायचं, जाणता राजा म्हणून घ्यायचं आणि पदरात ज्या काही 5-10 सीट पडणार आहेत तिथं सुद्धा लवकर उमेदवार जाहीर नाही करायचे, अशी काहीशी अवस्था Sharad Pawar यांची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. हे उद्धव ठाकरे यांनी कसं का असेना 17 जागेवर उमेदवार जाहीर तरी केले आहेत. बरं, ज्या जागा युतीमध्ये तुमच्याकडं आहेत, कायमस्वरूपी तुमच्याच असणार आहेत, त्या जागेवर उमेदवार जाहीर करायला अडचण तशी काय? म्हणजे पवारांना मराठवाड्यात एकमेव बीडची जागा त्यांच्या पदरात पडणार आहे. बरं, ती आहे तिथं काँग्रेस किंवा उबाठा सेनेचा कुणीही उमेदवार किंवा कुठलाही स्पर्धक हा रेसमध्ये नाहीये. मग अशा अवस्थेत पवारांनी बीडची जागा, बीडचा उमेदवार जाहीर करायला एवढा उशीर का करावा? का ही मॅच फिक्सिंग आहे? म्हणजे जोपर्यंत जितका उशीर केला जाईल उमेदवार जाहीर करायला तितका त्या उमेदवाराला प्रचारासाठी कमी वेळ मिळेल, गाठीभेटी घ्यायला, काही बिहाइंड the curtain adjustment करायला थोडासा कमी वेळ मिळेल आणि तो उमेदवार आपोआप पडेल किंवा पंकजा मुंडे अथवा भाजपचा उमेदवार सहजपणे विजय होईल. असं तर काही गणित पवारांच्या डोक्यात नाहीये ना? कारण पंकजा मुंडे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जवळपास 15 दिवस झालेले आहेत. पंकजा मुंडे या गेल्या 4 ते 5 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये तळ ठोकून आहेत. माजलगाव असेल, केज असेल, धारूर असेल, अंबाजोगाई असेल, परळी शहर असेल किंवा बीड शहर असेल, या सगळ्या प्रमुख शहरामधील प्रमुख लोकांच्या त्यांनी गाठीभेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. ग्राउंड लेवलवर जाऊन त्या जे काही प्रमुख प्रमुख पदाधिकारी असतील, नेते असतील, पुढारी असतील यांच्या भेटी घेऊन त्यांच्या सोबत त्यांच्या कार्यकर्त्यांशी हितगुज करून संवाद साधून मतदान कसं आपल्याकडे वळवता येईल यासाठी प्रयत्न करताना दिसून येत आहे. दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून इथं उमेदवार कोण असेल हेच अद्याप फिक्स झालेलं नाहीये. म्हणजे नेमका उमेदवार फिक्स नाहीये का निवडणूक फिक्स आहे? उमेदवार फिक्स करायला जेवढा उशीर लावू तेवढी भाजपची निवडून येण्याची गॅरंटी फिक्स होते, असं तर पवारांना कदाचित करायचं डोक्यात नाहीये ना. कारण या ठिकाणी अगदी म्हणजे गेल्या 2 ते 3 महिन्यापासून ग्राउंड लेवलवर जाऊन किंवा बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन डॉक्टर नरेंद्र काळे यांनी मेहनत घेतली. जयसिंग गायकवाड जे माजी खासदार आहेत ते देखील लोकांशी जाऊन गाठीभेटी घेत आहेत, गावामध्येच मुक्काम करतायत. सुशीला मोराळे यांनी देखील आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी ताकदपणाला लावली. मग अशा वेळी अचानकपणे जे मागच्या वेळेस पराभूत झाले आणि अजित पवारांसोबत फुटीच्या वेळी कायम राहिले ते बजरंग सोनवणे यांना पक्षात घेतलं गेलं. त्यांना पक्षात घेण्यामागचा हेतू काय होता, त्यांना उमेदवारी दिली जाणार का, याबाबत कुठलीही खात्री त्यांनाही देण्यात आली नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही देण्यात आली नाही. आणि त्यामुळं बीड जिल्ह्यातील मतदार देखील किंवा राष्ट्रवादीचा जो कोणी कार्यकर्ता आहे तो देखील कन्फ्यूज माइंड आहे. अशा अवस्थेत अचानक स्वर्गीय आमदार विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या त्यांच्या नोकरीचा राजीनामा देतात आणि 3 ते 4 वेळा पवारांच्या भेटीसाठी जातात. त्यावेळी त्या पवारांच्या पक्षात प्रवेश करणार अशी देखील चर्चा होते. मध्येच त्या देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर जाऊन भेटीगाठी करून येतात. या सगळ्या घटना घडामोडीनंतर त्या बीडमध्ये येतात आणि बीडपासून ते माजलगावपर्यंत अनेक नेत्यांच्या, पुढाऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या भेटी घेतात. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा जो उमेदवार आहे पंकजा मुंडे यांच्या समोर मराठा उमेदवार द्यायचा आहे हे तर कन्फर्म आहे, पण तो तेवढा तुल्यबळ द्यायचा आहे की केवळ नावाने मोठा असलेला द्यायचा आहे आणि प्रत्यक्षात मात्र तो उमेदवार फार चालणार नाही असं तर काही डोक्यात नाहीये ना पवारांच्या. कारण बीडची जागा ही पवारांच्याच वाट्याला येणार हे कन्फर्म आहे. मग अशा अवस्थेत म्हणजे जसं की बारामतीची जागा ही अजित पवार गटाकडे जाणार आणि तिथून सुनेत्रा पवार याच निवडणूक लढणार हे कन्फर्म असल्यामुळं सुनेत्रा पवार ह्या गेल्या महिन्या दीड महिन्यापासून लोकसंपर्कात आहेत, कार्यक्रमांमध्ये जात आहेत. तसं बीडच्या बाबतीत जर का कुठल्या एखाद्या कार्यकर्त्याला, नेत्याला, पदाधिकाऱ्याला जर का संकेत दिले असते तर त्याचा आतापर्यंत एक दौरा पूर्ण झाला असता. आणि त्यामुळंच पवारांचं घोडं बीडच्या बाबतीत कुठं अडलंय किंवा कुठं पेंड खातंय हे कळायला मार्ग नाहीये. त्याच्याबद्दल शंका उपस्थित केली जाते. म्हणजे वातावरण, मनोज जरांगे इफेक्ट, बीडमधील मराठा समाजाचं असलेलं प्राबल्य, या ठिकाणी होणारा ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष, या सगळ्या गोष्टी जर का लक्षात घेतल्या तर सध्या बीडमध्ये महाविकास आघाडीला आणि त्यातले त्यात राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाला पोषक असं वातावरण दिसून येतंय. हे कागदावरही असू शकतं आणि अजून प्रचार किंवा नेत्यांच्या सभा संमेलनं सुरू झालेली नाहीत, त्यामुळं यामध्ये बदल देखील होऊ शकतात. पण आजच्या घडीला Sharad Pawar गटाला बीड जिल्ह्यातील वातावरण पोषक आहे. मग अशा अवस्थेत पवारांकडून इथला उमेदवार द्यायला उशीर का केला जातोय? आता त्याबद्दल असंही बोललं जाऊ शकतं की बीडची निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यात आहे, 13 मेला मतदान आहे, 18 एप्रिलपासून नॉमिनेशन फॉर्म दाखल करणं सुरू होणार आहे आणि त्यामुळं थोडासा वेळ घेतला तर अडचण काय? वेळ घेतल्यास अडचण नाहीये, पण तो ज्या पद्धतीनं प्रोलॉन केलं जातंय किंवा डिले केला जातो उमेदवार द्यायला, त्यावरून हेतूबद्दल शंका निर्माण होते. कारण मागच्या वेळी देखील बजरंग सोनवणे यांचं नाव ऐनवेळी घोषित करण्यात आलं होतं. त्याच्या अगोदर देखील रमेश आडसकर हे ऐनवेळचे उमेदवार म्हणून मैदानात उतरवण्यात आले होते. तसंच काहीसं आता जर का होणार असेल तर मग तो उमेदवार विजयाच्या जवळ पोहोचेल याबद्दल देखील शंकाच निर्माण होते. आणि त्यामुळेच प्रत्येक वेळसारखं डमी उमेदवार द्यायचा किंवा मॅनेज उमेदवार द्यायचा, वरूनच सगळे मॅनेजमेंट लावून घ्यायचे, असं तर काही यावेळी सुद्धा होणार नाही ना, अशी देखील शंका उपस्थित केली जाते. आणि त्याच्यामुळेच Sharad Pawar हे कितीही धूर्त राजकारणी असले, कितीही दूरदृष्टी ठेवणारे राजकारणी असले तरी देखील त्यांच्या वाट्याला ज्या उन्यापुऱ्या 10 जागा येणार आहेत त्यातील 5 जागेंवर अद्याप त्यांनी उमेदवार न देऊन विनाकारण सस्पेन्स वाढवलाय असं वाटतंय. त्यातले त्यात माढ्याची जागा जिथं मोहिते पाटील घराणं हे त्यांच्या मांडीवर येऊन बसायला तयार आहे, पण तिथंही अद्याप पवार गुळणी फोडायला तयार नाही. आणि बीड, ज्या बीडनं 80च्या दशकात पवारांच्या पाठीशी एक गठ्ठा आपलं मताचं दान दिलं, त्या बीडला देखील अगदी शेवटपर्यंत ताणून धरत पवार नेमकं काय साध्य करणार आहेत असा प्रश्न निर्माण होतो. लवकरच पवारांचा उमेदवाराच्या नावाची घोषणा होईल आणि त्यानंतर बीडचं जातीय समीकरण, राजकीय समीकरण, पक्षीय समीकरण कसं असेल यावर आपण निश्चितपणे बोलत राहू. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.